नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष क- स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता की आजचा महत्वाचा आणि सर्वात संवेदनशील असा विषय आहे. अत्यंत गरीब कुटुंबातील अ, व्यक्तीचं अख्खच्या अख्खा कुटुंब या ठिकाणी आपण पाहू शकता की रस्त्यावर आहे. याच्या मागचे एकमेव कारण असं असं आहे की आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे एक अ, प- टीनचं शेड आहे. त्या शेडमध्ये ते तात्पुरतं किराणा राहत होते आणि त्या टीनच्या शेडला अ, आग लागलेली आहे. आपण पाहू शकता की ह्या घरामध्ये आगीमुळे कुठल्याही प्रकारचं साहित्य हे राहिलेलं नाही. सम स- संपूर्ण साहित्य हे अ, आपण पाहू शकता या ठिकाणी यांचे खाद्यपदार्थ असतील, अ, काही अ, त्यांचे भांडे असतील, त्यांचे ज- झोपण्याचं साहित्य असेल अ, किंवा त्यांचे कपडे वगैरे असतील, जे काही आहे ते आपण चांगल्या प्रकारे पाहू शकता की जळून हे पूर्णतः राख झालेले. एवढंच नाहीये की त्यांचा उदरनिर्वाह ज्याच्यावरती आहे ते साहित्य सुद्धा पाहू शकता आपण कशा पद्धतीनं हे जळून खाक झालेले आहे. ज्यांचं पोट, ज्यांचं कुटुंब सर्वस्व त्या याच्यावरती अ, अवलंबून आहे ते सर्व साहित्य साधन सामग्री त्यांची जळून खाक झालेली आहे. आणि ह्या एवढं होऊनही अद्यापही गेल्या तीन ते चार दिवसापासून त्यांना कुठल्याही प्रकारची मदत झालेली नाही. आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे हे अ, डब्बे जे आहे, जे अ, टीनचे जे बॅग आहे त्या बॅगमध्ये जे साहित्य होतं ते साहित्य सुद्धा जळून खाक झालेलं आहे. जाणून घेऊया की ही आग कशामुळे लागलेली आहे, कशी लागलेली आहे, याच्यामध्ये साधारणतः किती नुकसान झालेलं आहे आणि अद्याप क- अ, ह्या नुकसानीची काही तुम्हाला मदत मिळालेली आहे का किंवा आता सध्याच्याला राहण्याची व्यवस्था काय आहे. आपल्यासोबत गादेकर परिवार आहेत, अ, अ, महिला आहे. अ, ताई, जे हे जे नुकसान आग जे लागलेली आहे याच्या मागचं कारण काय आणि क- तुम्हाला कधी समजलं हे?
आम्हाला नंतर समजलंय, आम्ही घरी कोणीच नव्हते. मालक कामाला गेले होते, मुलगा गेलता, एक मुलगा शाळेला गेलता. मी कुलूप लावून थोड्या वेळ बाहेर गेलो होतो. तेही मला काय माहित नव्हतं. मग आग अचानक लागली घरामध्ये, ते काय समजलं नाही. दुपटन घराच्या बाहेर निघाल्यावर बाजूच्याच लोकांना इजाइजी केली, पाणी टाकले, मोटरा लावले, आग विजायचा प्रयत्न केला खूप, पण ते वीज काय आग काय विजली नाही.
आता अंदाजा याच्यामध्ये तुमचं नुकसान किती झालं असेल आणि काय काय महत्वाच्या साधन सामग्री तुमची जळून खाक झालेली आहे?
सगळं काय संसारामधलं सगळं काय होतं ते जळून गेले सर. आमच्यापाशी काहीच नाही उरलं. सगळे आमचे डॉक्युमेंट जळून गेले, मुलांचे गेले, मालकाचे गेले, अन्नधान्य सगळं गेलं जळून सर. आमच्यापाशी काहीच नाही, आम्ही उघड्यावर आहोत.
तुम्हाला याच्या अ, हे झाल्याच्या नंतर गाव ग्रामस्थांनी, ग्रामपंचायत किंवा इतर कोणी तुम्हाला मदत केलेली आहे का?
करायले तर आता मध्ये, पण आतापर्यंत आणखीन काय नाही आलं त्यांच्याकडून बी. सगळे येऊ येऊ गेले, फोटा काढून घेऊन गेले, सगळ्यांनी मदत केली, पण आणखी नाही आम्हाला काहीच कुणी कुणा आलं.
तुम्हाला श- अ, शासनाकडून काय अपेक्षा आहे की काय तुम्हाला हे आता हे जे जळालेले कागदपत्र असतील किंवा जे काही तुमचं साधन सामग्री असेल हे तुम्हाला कशा पद्धतीने मिळावं म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा आता काहीच नसल्यामुळं काहीतरी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करायला पाहिजे.
आपल्यासोबत त्यांचे चिरंजीव आहेत, तरुण आहेत, जे आता ते तुमचं नुकसान झालेलं आहे ह्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
काय सांगू, माझे शाळेचे स- संपूर्ण डॉक्युमेंट संपूर्ण जळून गेले. तर काय आता बघू, आता सरकारनं काय केलं तर तेच बरं.
जर आता हे डॉक्युमेंट्स काढण्यासाठी किंवा आज पुन्हा घर उभारणीसाठी जी काही तुम्हाला मदत लागेल यासाठी तुम्ही काही कुठं अर्ज वगैरे केलेला आहे का?
नाही नाही केलं नाही अजून, करायचं आहे, केलं नाही.
आपल्यासोबत गावातील प्रतिष्ठित आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की आपण जी ह्या गावामध्ये जी आपल्या द- ही घटना घडलेली आहे, खरंच अ, खूप अतिशय दुःखद घटना आहे. कारण की ज्यांचं घर, ज्यांचं पोट, ज्यांचा निवारा जे काही होतं ते संपूर्ण स- जळून खाक झालेले असते, परिवार कुटुंब रस्त्यावर आलेले. ह्या बाबतीमध्ये तुम्ही ग्रामस्थ म्हणून आतापर्यंत त्यांना कशा पद्धतीची मदत केलेली आहे आणि याच्या पुढे काय मदत करणार?
मी अर्धापूर तालुका उपाध्यक्ष रणजित देशमुख बोलतो. कारण या गरीब कुटुंबाचं एवढं नुकसान भयंकर झालेलं आहे. आज ते कुटुंब उघड्यावर आहे. त्यांना मी शासनाला एवढीच विनंती करतो की त्यांनी आर्थिक मदत द्यावी आणि कुटुंबाला चांगल्या प्रकारे घरे वगैरे बांधून द्यावे, घरकुल द्यावे, ही मी शासनाकडे मागणी करतो.
आपण पाहिलं की खरंच ज्यावेळेस सबंध कुटुंब रस्त्यावर येतं त्यावेळेस गावकरी, खास करून ग्रामीण भागातले गावकरी हे मदतीला येत असतात. आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा म- माहिती घेऊया. ग्रामपंचायतचे अ, सरपंच आहेत, अ, त्यांनी सरपंच या नात्यांना आतापर्यंत यांच्यासाठी काय केलेलं आहे? सरपंच, आपण सरपंच म्हणून आतापर्यंत यांना मदत मिळण्यासाठी काय प्रयत्न केले आणि पुढे काय प्रयत्न करणार?
आमच्या ग्रामपंचायततर्फे आम्ही जे होईन ते आर्थिक मदत केलेली आहे आणि दोन्ही राशन दुकानदाराला सांगितलं होतं राशन देण्याकरता, त्यांना आणलेलं आहे. आणि पुढचं जे तलाठी साहेब आले ते उबाळे पाटील, त्यांनी पंचनामा केला. ग्रामसेवक साहेब माझ्यासोबत होते, त्यांनी पण पंचनामा केला. पुढचं प्रोसिजर उबाळे साहेब सांगतो मला.
आता ह्या तरुणांचं शिक्षण चालू आहे, भविष्यामध्ये यांना डॉक्युमेंट्स खूप महत्वाचे आहेत आणि ते पूर्णतः जळून खाक झालेले आहेत. ह्या संदर्भामध्ये आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून काही त्यांना मदत करू इच्छिता का?
बिलकुल करता. काही शासकीय कामात जर अडथळा येत असेल तर आम्ही त्याला शंभर टक्के मदत करतो.
आपण पाहिलं की या ठिकाणी ग्रामस्थ, ग्रामपंचायत, तलाठी, ग्रामसेवक सर्वजण या ठिकाणी ह्या कुटुंबाच्या मदतीला धावून येत आहेत. मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समस्त मान माणूस मान माणसांना, अर्धापूर तालुकावासियांना, इतर सर्वांना मी कळकळीची विनंती करतोय की आपल्या माध्यमातून ह्या कुटुंबाला ज्या पद्धतीची मदत करता येईल त्या पद्धतीची मदत यांना करावी. गादेकर परिवार ह्यांच्यासोबतही मी Bhagyashesh warta यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करेल आणि आपणही सहकार्याची भूमिका घ्यावी आणि यांना माझ्या माध्यमातून तुम्ही आपल्याला जी ज्या पद्धतीनं मदत घडेल त्या पद्धतीनं मदत करावी. ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करत आहे आणि अशीच मदत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावच्या लेवलच्या सरपंच असतील, पोलीस पाटील असतील किंवा अन्य प्रतिष्ठित व्यक्ती असतील त्यांनी करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.